अकोल्याच्या रस्त्यांची दुर्दशा, काँग्रेसने उचलला आवाज, तर महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाची काढली प्रेतयात्रा. आता सविस्तर बातमी. akola शहराच्या रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट झाली असून नागरिकांना दररोज प्रवास करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वारंवार तक्रारी करूनही akola महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याने अखेर akola Congress पक्षाने लक्षवेधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. अकोट फाईल येथील उड्डाण पूल जो इंग्रजांच्या काळात बांधण्यात आला होता, आजही उभा असला तरी त्यावरचा रस्ता मात्र चाळणी झाला आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांसह श्रावण महिन्यात कावड घेऊन जाणाऱ्या भक्तांनाही मोठ्या अडचणीचा सामोरे सामना करावा लागत आहे. काँग्रेसच्या माजी नगरसेविका चांदनी रवी शिंदे यांनी याबाबत वारंवार विनंती करूनही महानगरपालिकेने केवळ ढिगळ लावण्याची थातूरमातूर कामे केली आहे. त्यामुळे रवी शिंदे, महासचिव महानगर काँग्रेस कमिटी व जिल्हाध्यक्ष आरोग्य सेवा व सौ चांदनी रवी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली akola काँग्रेसने akola महानगरपालिकेची प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढली. 2 सप्टेंबर 2024 रोजी होणारा ऐतिहासिक कावड व पालखी महोत्सव लक्षात घेता या पुलावरील रस्त्याची त्वरित दुरुस्ती होणे आवश्यक होते. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर अकोट फाईल पोलीस स्टेशन ते शेलार फाईल गुरुद्वारापर्यंत काँग्रेस पक्षाने प्रेत यात्रा काढली.
आता akola महानगरपालिकेचे गड्डे कोण विजवी? सारे अधिकारी मेले, प्रशासन मेले. अकोल्यात गड्डे पडले, गड्डे, हे गड्डे कोण भरणार? डांबर बिघडून जाते, कोणी लक्ष देत नाही. काही बाई निवेदन दिले, कोणी ऐकत नाही.
Double bite.
akola महानगरपालिकेमध्ये कावड महोत्सव असते. त्या कावड महोत्सवासाठी आम्ही निवेदन दिले. महानगरपालिका रेल्वे पुलावर गड्डे पडले, डांबर नाही टाकलं, काहीच नाही टाकलं. प्रशासनाला निवेदन दिले, गड्डे कोणी विझवले नाही. आता कोण गड्डे विजवी? प्रशासन मेले, महानगरपालिका मेली, सार्वजनिक बांधकाम विभाग मेले. आता कोणाला सांगाव, कोणाला निवेदन द्याव, कोणी ऐकून नाही राहिलं. akola महानगरपालिकेचे अधिकारी मेले, PWDचे अधिकारी मेले. गड्डे बुजवा, गड्डे बुजवा, शहराचे गड्डे बुजवा.
अरे हिम्मत रखो.